स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पुढील गाडी मार्तंड भरत. पुढील गाडी मार्तंड भरत.
चॅनल अपलोड करा.
पुढील.
बरं ते आलगोची ती दुरी लाव खाली, दुरी राहिली कोणाकडे तरी. अरे खाली जाऊन दुरी बघ पटकन, ती दुरी सोडतो वर.
दादा पाणी आणजा प्यायला जर कोणतरी.
एक काम कर, ती दुरी घ्या ना, अलगूची दुरी एक साईडला लाव.
चेंडू
इकडे तिकडून ये माझ्या. ये बाळा, बस बस खाली बस, मांडी घालून बस. ये ना, तिकून ये, तिकून तिकून ये.
ए
नमस्कार मंडळी. अ, मित्रांनो, आज अ, मळवली आमदार खासदार केसरी या बैलगाडी शर्यत घाटावर अ, आपण आलात. आज तुमचा बैल अ, घाटाचा राजा अ, झालाय मित्रांनो. अ, तरी चला, तुम्ही आणि आपले सहकारी अ, तुम्ही आजचा जो आनंद उत्सव आहे तो थोडक्यात मला सांगा. अ, नमस्कार दादा.
नमस्कार.
न- दादा, तुमचं नाव सांगा.
माझं नाव नवनाथ खंडू पडवळ, वेहरगाव, मावळ.
वेरगाव. अ, दादा, आज अ, आपला बैल अ, धावला, अ, घाटाचा राजा आला. अ, आज बैलाबरोबर कोणाचा पेरा होता?
बैल ताजूबाई बैलगाडा संघटना आणि बै काळभैरवनाथ बैलगाडा संघटना नेरे अशी तीन मैदानं ही गाडी एक जागी पळतीये.
जुगलबंदी.
त्याच्या जुगलबंदी. अं, ताजूबाई बैलगाडा संघटनेचा सुंदर आणि काळभैरवनाथ बैलगाडा संघटनेचा लाडक्या.
अ, सुंदर आणि लाडक्या.
हा लाडक्या.
अच्छा, बोला सर.
अ,
ही दोन बैल आज अ, तिसरा मैदान आणि तीनही मैदानामध्ये गुलालाचा मानकरी ठरलेली ही जोडी.
अच्छा दादा, आज अ, तुमचा जो सुंदर आहे अ, तो किती घाट पळाला आतापर्यंत?
हम्म. अ, तो जालन्यामधली खरेदी म मोशन पटेल आणि कैलास राठोड त्यांच्याकडचा तो सुंदर आणि मारुतीदादा गोडबोले आणि गायकवाड दाजी त्यांच्याकडचा हा लाडक्या.
अच्छा अच्छा. लाडक्या.
हा लाडक्या हे नंदू शेठ जाधव यांचा लाडक्या.
अच्छा. आणि दादा, ही तुमची जी जुगलबंदी धावली, अ,
थांबा थांबा थांबा.
सेठ, आजचा पेहरा कुणी ठरवला?
नाही, पेरा आमचे जे धुरकरी आहे मारुती गोडबोले.
अच्छा.
हा, म्हणजे त्यांना मै- मावळ मुळशीमध्ये जवळजवळ गेले पाच वर्ष झाले सक्रिय आहे. अं, आणि ते आमचे खास अं, चार वर्ष पाच वर्षापासून अं, आमच्याच नियोजनात असतात.
अच्छा, बोला. अच्छा
दोन्ही बैल ही वेगवेगळी पळत होती, पण त्यांच्या आग्रह खातर की बाबा ही गाडी पळालीच पाहिजे किंवा पळवाच, त्यामुळं दोन्ही मालक हे त्यांच्या शब्दाच्या पुढे नव्हती.
अच्छा
ते म्हणले की बाबा अशा जर गाडी पळाली तर बुवा चांगली पळेल.
अच्छा
ठीक आहे म्हणलं, प्रयत्न करून बघू. आणि खरोखर अं, बैलगाडी क्षेत्रामधला धुरकरी, जालन्यामध्ये धुरकरी म्हणतात, आपल्याकडे छकडी ड्रायव्हर म्हणतात, पण मास्टर माइंड असं म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही गोडबोल्यांसाठी.
अच्छा अच्छा. आ, आ,
नमस्कार.
त- तुमचं नाव सांगा संपूर्ण.
मारुती सुदामराव गोडबोले, राहणार मिरगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
अच्छा. आ, तुम्ही आज अ, सुंदर आणि क- लाडकीची अ, जोडी आणली, अ, तुम्हाला कसा वाटला, म्हणजे यांचा पळ कसा वाटला?
पळ म्हणजे आता तीन घाटापासून गाडी एक नंबरातच पळती, पण माझा आग्रह होता दोन्ही मालकांना, दोन्ही मालक माझे म्हणजे जीवलग मा- मित्र आहे आणि
मित्रच आहे.
अच्छा.
माझं एवढं अं, इच्छ एवढी इच्छा होती की गाडी एकदा जुळाव आणि त्याच्यामुळे त्यांनी माझा शब्द पाडला नाही आणि त्यांनी गाडी जुळवली.
बैल मारतोय, बैल मारतोय, लय मारतोय.
त्याच्यामुळे गाडी आज दो- मा- कुसाण्याच्या घाटामध्ये घाटाचा राजा एक नंबर फायनल घेतली गाडीनं आणि आज पण घाटाचा राजा आहे. त्यांचं पण त्यांचं अभिमान अभिनंदन करतोय मी की कारण की त्यांनी माझ्यामुळे जुळवली गाडी, आज ती सक्सेस झाली, त्यामुळे मला पण लय खुशी आहे आणि गाडी एक नंबर पळाली.
बैल मारतोय बरं का दादा, मारतोय मारतोय.
अ, जाधव साहेब बोला, नाव सांगा
भैरवनाथ बैलगाडा संघटना.
नाही काय आता बोलले सगळे.
संपूर्ण. नाव सांगा संपूर्ण.
नाव तर सांगा.
नंदू शेठ जाधव, नेरे मुळशी, भैरवनाथ बैलगाडा संघटना नेरे.
नेरे मुळशी. हा, बरं, आजचा पेहरा कसा वाटला तुम्हाला?
पायरा चांगलाच आहे, पायरा चांगलाच आहे.
हा, चांगला धावला.
हा,
तर अ, आपल्या बैलाचं नाव काय म्हणले?
लाडक्या.
लाडक्या.
हम्म.
अ, लाडक्या ह्याच्या अगोदर क- किती पेहऱ्यामध्ये पळाला?
आमची घरची गाडी पाहिली, एक दोन तीन पायऱ्यात मग पळालेला आहे दुसऱ्या.
अच्छा, पळाला.
हा,
अ, ह्या वर्षाचे किती गुलाल झाले लाडक्याचे?
या वर्षाचं झालं असेल चार पाच गुलाल झाल्यात.
अच्छा, चार पाच गुलाल झाले. बरं, आज अ, तुम्ही अ, आ- खासदार केसरी घाटावर अ, घाटाचा राजा आहे आणि तसेच तुम्हाला आजच्या फायनलसाठी या मावळ माती यूट्यूबकडून हार्दिक शुभेच्छा. अ, अजून कुणाला बोलायचं का काय?
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
नाही नाही नाही.
कोण आहे का कोण बोलणार?
मित्रांनो, बैलगाड्या शर्यत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.